फोटो वापरून आमच्या कार्यकर्त्यामध्ये संभ्रमाची भावना निर्माण नाही केली पाहिजे, ही एक आमची भूमिका आहे. पूर्णपणे सुप्रियाताईंना विरोध केलेला आहे, त्यामुळे तालुक्यामधील आमच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यामध्ये त्या भावना तीव्र आहेत.
त्यांना असा पवार साहेबांचा फोटो किंवा चिन्ह वापरायचा नैतिक अधिकार नाही. ते भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत.
तो माझी इंदापूर तालुक्याला हवा आहे,
गेस्ट हाऊसला ये लगेच.
इंदापूर तालुक्याला हवा आहे आपला बाजी, असे जे काही पोस्टर फिरत आहे, नेमका काय उद्देश आहे त्या पाठीमागं?
जो पोस्टर आज इंदापूर तालुक्यामध्ये फिरत आहे, ते इंदापूर तालुक्यामध्ये जे लोकसभेला कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे ताईंचं एकनिष्ठेने आणि पवार साहेबांची भूमिका घेऊन जो इंदापूर तालुक्यामध्ये जे कार्यकर्ते पदाधिकारी फिरत आहेत त्यांना एक तालुक्यातीलच पक्षातील सक्षम उमेदवार देण्याचा आहे आणि तो उमेदवार देण्यासाठी नको आजी नको माजी हा बॅनर जो झळकत आहे तो तरुणांनी उत्स्फूर्तपणे येऊन पोस्टरबाजी चालू केलेली आहे. कारण पक्षात काम करण्यासाठी सक्षम उमेदवार आपल्याकडे आहेत. ते सक्षम उमेदवार हे आमदारकी लढवू शकतात, विधानसभा निवडून येऊ शकतात. असे सक्षम उमेदवार असताना बाहेरील उमेदवार नको अशी एक तीव्र भावना पक्षातील सगळ्या सर्व कार्यकर्त्यांची झालेली आहे. त्यामुळे तो पोस्टर फिरत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून कुठलाही प्रवेश नसताना आमच्या पक्षाचे तुतारी चिन्ह हे वापरण्यात येत आहे, हे वापरलं नाही पाहिजे. आमच्या पवार साहेबांचा फोटो वापरला नाही पाहिजे. पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी वापरला, पुढं काय झालं तर त्याची गोष्ट वेगळी आहे, पण त्याच्या अगोदर पोस्टरवर तुतारीचं चिन्ह आणि फोटो वापरून आमच्या कार्यकर्त्यामध्ये संभ्रमाची भावना निर्माण नाही केली पाहिजे, ही एक आमची भूमिका आहे. आणि पदाधिकाऱ्यांना जो अपेक्षित न्याय पाहिजे तोच हा पोस्टरमधून दिसून येत आहे.
नेमकं माजी नको याचा अर्थ हर्षवर्धन पाटील तुमच्या पक्षात नको आहेत असं तुमचं म्हणणं आहे का?
माजी नको याचा अर्थ असा आहे की लोकसभेला त्यांनी सुप्रियाताईंच्या विरोधात काम केलेलं आहे. सुप्रियाताईंच्या बरोबर नव्हते, ते भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी भाजपची भूमिका इंदापूर तालुक्यामध्ये स्पष्टपणे सुनेत्रा वहिनींच्या बरोबर काम केलेलं आहे. जर त्यांनी लोकसभेला जर काही काम केलं नसतं किंवा काही नसतं तर तो भाग वेगळा होता. त्यांनी पूर्णपणे सुप्रियाताईंना विरोध केलेला आहे, त्यामुळे तालुक्यामधील आमच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यामध्ये त्या भावना तीव्र आहेत.
काय सांगाल तुम्ही की पवार साहेबांनी या संदर्भात काय सांगणार आहात, भेटणार आहात का?
आम्ही जे आज पोस्टर फिरत आहे हे आमच्या कार्यकर्त्याची एकदम तीव्र भावना आहे. ह्या पोस्टरच्या भावनेतून आम्ही सर्व आमचे पदाधिकारी 1 ते 2 दिवसात पवार साहेबांना भेटणार आहेत आणि आमची दिशा, आमचं म्हणणं मांडणार आहे की बाबा कुठंतरी पक्षातल्याच कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी ही आम्ही अशा अपेक्षेने आम्ही साहेबांकडे जाणार आहे.
काय सांगाल जे बॅनरवरती पवार साहेबांचे फोटो येत आहेत, त्याच्यावरती भाजपच्या नेत्यांचे फोटो येत आहेत,
त्यांना असा पवार साहेबांचा फोटो किंवा चिन्ह वापरायचा नैतिक अधिकार नाही. ते भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे ते हे जे कार्यकर्ते करतात किंवा कुणी त्यांना सांगत असेल ते हे चुकीचं आहे. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.